नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण गणितातील संख्येवरील क्रिया या संदर्भातील इयत्ता दुसरीचा व्हिडिओ बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी संख्येवरील क्रिया, त्यातील स्तर व या स्तरामध्ये घेतले जाणारे उपक्रम, कृती आणि खेळ यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर निपुण महाराष्ट्रमध्ये या नावाची प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला यापूर्वीचे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. यामध्ये बघा, पहिला स्तर आहे शून्य ते चार पर्यंतच्या संख्याची मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करता येत नाही आणि दुसरा स्तर आहे शून्य ते चार पर्यंतच्या अंकाची मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करतो. या दोन स्तरांसाठीच्या उपक्रम आणि कृती आपण या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये बघा, अंक ओळखण्यासाठीचा कार्डांनी खेळ आपण घेऊ शकतो. अंक ओळख वस्तू दे हा खेळ घेऊ शकतो. नऊ भाषेच्या मदतीनं अंकांची ओळख, अंक वस्तू जोड्या जुळव, जोडो बॉक्स, बाहुल्या, काड्या, मणी, गोट्या, शंख इत्यादीच्या मदतीनं सराव, बेरजेचा संबोध स्पष्ट करावा, मिळवणे, मिसळणे, एकत्र करणे, जमा करणे, एकूण इत्यादी शब्दांची माहिती द्यावी, प्रत्यक्ष वस्तू हाताळणीवर भर द्यावा आणि नमुन्यासाठी व्हिडिओ दाखवावा. यासाठी लागणारं साहित्य आहे शंख, मणी, गोट्या, जोडो बॉक्स, बाहुल्या आणि काड्या. उदाहरण तोंडी विचारायचे, नऊ अधिक तीन बरोबर किती. त्यानंतर बघा, स्तर आहे पुढचा स्तर क्रमांक तीन, शून्य ते चार पर्यंतचे अंक बेरजेचं चिन्ह वापरून बेरीज करतो. बघा, आता या ठिकाणी शून्य ते चार पर्यंतचे अंक घ्यायचे आहेत आणि विद्यार्थ्यांना बेरजेच्या स्वरूपामध्ये बेरजेचं चिन्ह देऊन बेरीज करता आली पाहिजे. यासाठी घेतले जाणारे उपक्रम आहेत बेरजेच्या चिन्हाची ओळख, कप्प्याच्या वहीवर उदाहरणाचा जास्तीचा सराव आणि त्याचबरोबर पी डी एफच्या मदतीने देखील आपण सराव घेऊ शकतो. लागणारं साहित्य आहे कप्प्याची वही. या ठिकाणी बेरीज कर आपण उभी मांडणी दिलेली आहे. याचबरोबर आपण आडव्या मांडणीमध्ये तीन अधिक दोन बरोबर अशा पद्धतीने देखील उदाहरणांचा सराव करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक चौथा, शून्य ते चार पर्यंतच्या अंकाचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. यासाठी शून्य ते अंक वापरून मुलांच्या अनुभव विश्वातील दैनंदिन उदाहरणं देऊन बेरजेचा सराव घेऊ शकतो. अंक देऊन मुलांना शाब्दिक उदाहरण बनवण्यास प्रोत्साहन देऊ शकतो. अंक ओळखून मांडणी करून उदाहरण सोडवण्याचा सराव. शाब्दिक उदाहरणं जर दिला असेल तर उदाहरणार्थ बघा, यासाठी लागणारं साहित्य आहे कप्प्याची वही. उदाहरण म्हणून बघितलं तर अक्षराकडे तीन लॉलीपॉप होते, साक्षीने तिला परत दोन लॉलीपॉप दिले, आता अक्षराकडे एकूण किती लॉलीपॉप असतील.
या ठिकाणी विद्यार्थ्यांना अंक ओळखायला सांगायचा आहे. अंक ओळखले तीन आणि दोन, त्यानंतर त्याची आडवी मांडणी आणि उभी मांडणी ह्या दोन्ही स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांचा सराव करून घ्यायचा आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना अशा प्रकारची उदाहरणं सोडवता येतील. पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक पाचवा, शून्य ते चार पर्यंतच्या अंकांची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्यांना वजाबाकी संबोध स्पष्ट करावा लागेल. त्यामध्ये कमी करणे, वजा करणे, काढून टाकणे, शिल्लक राहणे, उरणे, बाकी इत्यादी शब्दातून वजाबाकीची ओळख करून द्यायची आहे. अंक वस्तू दृढीकरण, शतक जाळीवर सराव. आपल्याकडे ज्या पेट्या उपलब्ध झालेल्या आहेत त्या पेटीमध्ये शतक जाळी उपलब्ध झालेली आहे, याचा मदतीचा यांची मदत घेऊन आपण वजाबाकीचा सराव घेऊ शकतो. त्याचबरोबर मनी, जोडो बॉक्स, बाहुल्या, गोट्या, एककाचे ठोकळे इत्यादीचा वापर करून देखील वजाबाकी घेता येते. लागणाऱ्या शैक्षणिक साहित्यामध्ये मनी, जोडो बॉक्स, शतक जाळी, ठोकळे, बाहुल्या, गोट्या. या ठिकाणी चुकून बेरजेचं उदाहरण देण्यात आलं होतं. उदाहरण बघा, यशराजकडे तीन पेन होते, त्याने निशाला तीन पेन दिले, आता यशराजकडे किंवा त्याच्याकडे किती पेन उरले, अशा प्रकारे आपण उदाहरण विचारून मूल्यमापन करून घेऊ शकतो. त्यानंतरचा पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक सहावा, शून्य ते चार पर्यंतच्या अंकांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. या ठिकाणी वजाबाकीच्या चिन्हाची ओळख करून देणं गरजेचं आहे. कप्प्याच्या वहीवर उदाहरणाचा सराव आणि पी डी एफ यांच्या मदतीने आपण वजाबाकी शिकवू शकतो. पी डी एफ आणि कप्प्याची वही सोडव. या ठिकाणी बघा, तीन वजा एक, दोन वजा दोन, चार वजा तीन याचीच आपण आडवी मांडणी देखील करून घेऊ शकतो. तीन वजा दोन बरोबर एक, दोन वजा दोन बरोबर शून्य अशा प्रकारे दोन्ही पद्धतीनं विद्यार्थ्यांना वजाबाकी करून घ्यायची आहे. पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक सातवा, शून्य ते चार पर्यंतच्या अंकाचा दै वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. यासाठी वजाबाकीची ओळख शाब्दिक उदाहरणातून करून द्यायची आहे. विद्यार्थ्यांना उदाहरण बनवण्यास प्रोत्साहन द्यायचं आहे. शाब्दिक उदाहरणं हे असणार आहे साहित्य. या ठिकाणी बघा, मूल्यमापनामध्ये घेतलं जा गेलेलं उदाहरण, तिसरीत दोन मुले आहेत, त्यातील एक मुलगा घरी गेला, वर्गात किती उरले, अशा प्रकारच्या उदाहरणातून आपण काय करू शकतो, विद्यार्थ्यांच्या शाब्दिक उदाहरणाचा सराव घेऊ शकतो. त्यानंतरचा पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक आठवा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून बेरजेची उदाहरणे सोडवतो. यासाठी वस्तूच्या मदतीने बेरजेचा सराव, जोडो बॉक्स, ठोकळे, बाहुल्या यांच्या मदतीने बेरजेचा सराव, म्हणजे विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रत्यक्ष वस्तू हाताळायला देऊन सराव करून घ्यायचा आहे. मनी, जोडो बॉक्स, ठोकळे हे असणार आहे साहित्य. मूल्यमापनामध्ये पाच मनी अधिक चार मनी बरोबर किती, विद्यार्थी वस्तू मोजून या ठिकाणी उत्तर सांगणार आहे. स्तर क्रमांक नववा, शून्य ते नऊ पर्यंतच्या अंकांची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो. या ठिकाणी बेरजेच्या चिन्हाची ओळख, बेरजेची उभी मांडणी व आडवी मांडणी करून चिन्हासह बेरजेचा सराव आपल्याला घ्यायचा आहे.
या ठिकाणी लागणारं साहित्य बेरजेचं चिन्ह किंवा उदाहरणं. पाच अधिक तीन. बघा, दोन्ही प्रकारे आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सराव घ्यायचा आहे, उभी मांडणी आणि आडवी मांडणी. पुढचा स्तर क्रमांक दहावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या अंकाचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. यासाठी आपण उपक्रम कृती घेणार आहेत. विद्यार्थ्यांच्या जीवनाशी संबंधित उदाहरणं तयार करून सराव घ्यायचा आहे. जर तुम्ही माझी उदाहरणं बघितली तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्याच नावाचा उल्लेख करून म्हणजे त्यांच्याशी जवळची वाटणारी उदाहरणं त्यांना द्यायची आहेत. विद्यार्थ्यांना उदाहरण बनवण्यास प्रोत्साहित करावे. यासाठी लागणारं साहित्य शाब्दिक उदाहरणे. निशाकडे सहा गोट्या होत्या, नेहाने तिला आणखी दोन गोट्या दिल्या तर आता निशाकडे किती गोट्या आहेत, अशा प्रकारची उदाहरणं द्यायची आहेत. पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक अकरावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या अंकांची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो. यासाठी उपक्रम कृती असणार आहे वस्तूच्या साहाय्याने वजाबाकीचा सराव, वस्तू अंक दृढीकरण, वस्तू अंक कार्ड हेसाठी साहित्य. उदाहरण बघा, चार गोट्या होत्या, त्यातील एक गोटी हरवली, किती उरल्या. त्यानंतर पुढचा स्तर स्तर क्रमांक बारावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या अंकाची वजाबाकीचं चिन्ह वापरून वजाबाकी करतो. बघा, या ठिकाणी वजाबाकीच्या चिन्हाची ओळख, उभ्या आडव्या मांडणीतील वजाबाकीचा सराव, फळ्यावर मुलांकडून सराव, वही आणि चिन्ह. त्यानंतर मूल्यमापन केलं जाणार आहे. चार वजा दोन बरोबर किती, हेच उभी मांडणीमध्ये सराव आणि आडव्या मांडणीमध्ये सराव घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा स्तर स्तर क्रमांक तेरावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या अंकाचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील उदाहरणं, विद्यार्थ्यांनी तयार केलेली उदाहरणं आणि जास्तीचा सराव. यासाठी लागणारं साहित्य आहे शाब्दिक उदाहरणं. उदाहरणार्थ मूल्यमापनासाठी आपण विचारू शकतो, रामेश्वरकडे सहा बिस्किट होते, त्याने तीन खाल्ले, किती उरले. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचा सराव घ्यायचा आहे. पुढचा स्तर स्तर क्रमांक चौदावा, शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करतो. बघा, संख्येची काठिण्य पातळी वाढली आहे, आता वीस पर्यंत संख्या आलेल्या आहेत. यासाठी आपण शतक जाळीच्या मदतीने सराव घेऊ शकतो, एकक दशक दांड्याच्या मदतीने सराव घेऊ शकतो, पुढे मोजून बेरीज कशी करायची याचा सराव घेऊ शकतो, एकक दशक मांडणी करून एकक ठोकळे व दशक दांडीने सराव घेऊ शकतो. त्याचबरोबर संख्या कार्ड देऊन संख्या कार्ड आणि वस्तू अशा पद्धतीने देखील सराव करू शकतो. यासाठी लागणारं साहित्य आहे शतक जाळी, एकक दशक दांडे आणि वर उल्लेख केल्याप्रमाणे वस्तू. त्यानंतर यामध्ये आपण मूल्यमापन करणार आहोत. एकोणीस आंब्यात दोन आंबे मिळवले तर एकूण आंबे किती, किंवा तुझ्याकडं आठ जोडो बॉक्स आहेत त्याच्यामध्ये आणखी आठ जोडो बॉक्स मिळवले तर किती जो जोडो बॉक्स होतील. अशा पद्धतीने प्रत्यक्ष वस्तू हाताळणीतून आपण जास्तीचा सराव घेऊ शकतो. पुढचा स्तर स्तर क्रमांक पंधरावा, शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज चिन्ह वापरून करतो, बेरजेचे चिन्ह वापरून करतो. यासाठी आडव्या उभ्या मांडणीमध्ये बेरजेचा सराव, कप्प्याच्या वहीचा वापर, जास्तीत जास्त उदाहरणं देऊन सराव आणि एकक दशक ही जी रचना आहे अशा प्रकारच्या एकक दशकाचे डब्बे पाडून आपण विद्यार्थ्यांचा जास्तीचा सराव घेऊ शकतो. यामध्ये कप्प्याची वही ही चांगलं आपल्याला या ठिकाणी मदतीचं साहित्य होऊ शकतं. बघा, या ठिकाणी वीस अधिक नऊ बरोबर एकोणतीस. विद्यार्थी या ठिकाणी वीसच्या पुढं मोजून नऊ मोजून एकोणतीस हे उत्तर काढणार आहे आणि उभ्या मांडणीमध्ये एककामध्ये एकक मिळून दशकामध्ये दशक मिळून उत्तर काढणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंधरा स्तर बघितले. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण उर्वरित राहिलेले पुढचे स्तर व त्यासाठी लागणारे उपक्रम, कृती, खेळ यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापुढचा व्हिडिओ लवकर मिळवण्यासाठी किंवा अपलोड केल्याबरोबर बघायचा असेल तर त्यासाठी बेल बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.